नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. गणपती बाप्पा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो छान. गणपती बाप्पा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो छान. त्याच्या चरणी माथा मी ठेविला, गणरायाला गुलाल वाहिला. त्याच्या चरणी माथा मी ठेविला, गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. गौरी हराचा हा गणपती, कार्यारंभी पूजिती मूर्ती. गौरी हराचा हा गणपती, कार्यारंभी पूजिती मूर्ती. फुल जास्वंदी हार मी ओविला, गणरायाला गुलाल वाहिला. फुल जास्वंदी हार मी ओविला, गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. गजर झाला ढोलताशाचा, हृदय आनंद भावभक्तीचा. गजर झाला ढोलताशाचा, हृदय आनंद भावभक्तीचा. मानहराडी दुर्वा मी तोडीला, गणरायाला गुलाल वाहिला. मानहराडी दुर्वा मी तोडीला, गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणरायाला गुलाल वाहिला. अष्टविनायक महागणपती, धूपदीप लावू करू आरती. अष्टविनायक महागणपती, धूप दीप लावू करू आरती. पेढा मोदक प्रसाद ठेविला, गणरायाला गुलाल वाहिला. पेढा मोदक प्रसाद ठेविला, गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, गणरायाला गुलाल वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, गणरायाला गुलाल वाहिला.